तर मित्रांनो, रात्री ठीक अ, नऊ सव्वा नऊच्या दरम्यान अ, जो बियर घेऊन जाणार ट्रक होता तो पलटी झाला आणि हा ट्रक पलटी झाल्यानंतर जे ड्रायव्हर होता तो मेला वाचला, ड्रायव्हर मधले लोक काय झाले याचं कुणीही न बघता लोकांनी सरळ दारूचे बॉक्स, बियरचे बॉक्स घेऊन तिथून पळ काढला. पळ काढताना कोणी चादरीमध्ये न्याले, कोणी रुमालामध्ये न्याले, कोणी अ, रिक्षामध्ये न्याले. काही काही रिक्षावाल्यांनी पॅसेंजर उतरून त्या त्याच्यामध्ये बिअरचे बॉक्स भरून घेऊन गेले. एवढे एवढी आपला विचाराचा दर्जा या एम I D C मध्ये घसरले. नवले पुलावर सुद्धा मा- मागच्या वेळेस पु- पुण्यामध्ये जे घटना झाली, अपघात झाला, तिथं लोकांनी चिल्लर गोळा केलती आणि इथं बियर, या बियर तर लोकांनी एवढ्या एवढ्या पेल्या आणि सोबत घेऊन गेले. पूर्ण एम I D C मध्ये पॅसेंजर उतरून घेऊन गेलं, कोणी चादरीमध्ये घेऊन गेलं. हे बघायचं झालं तर इथं पूर्णपणे माणुसकी हरवलेली दिसली आणि कुठलेही ऍक्सिडेंट झाल्यानंतर कुणाला मदत करायची हे सोडून हे लोक आपापलं पोट भरण्यासाठी, पिण्यासाठी, थोड्याशा नशेसाठी पिऊन फकाट झाले आणि सगळे घेऊन गेले. तर मित्रांनो, यातून एकच सांगू इच्छितो की ऍक्सिडेंट झाल्यानंतर माणसं वाचवायचं शिका, यातून काही अ, लुटून नेण्याचं शिकू नका, कुठंतरी माणुसकी ठेवा. हेच या घटनेतून दिसून येत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे.